Yes, am I audible? Yeah. Yes, the presentation is already done. Oh.
अगं नेहा, पण ऐक ना.
Sorry, sir, yes.
Neha, कुठे निघालीस आणि कधी येणार आहेस?
आणि मी बाहेर चालले आणि मला उशीरच होईल, म्हणजे रात्री 2 वगैरे वाजतील. तू उगाच मला फोन करत बसू नकोस हं, नेहमीसारखं उशीरच होणार आहे मला.
अशी काय करते नेहा? अगं नेहा, मी काय म्हणते,
आई अगं तुझं ना आता महत्वाचं काही नसेल तर प्लीज आपण नंतर बोलूया.
अगं असं काय करतेस मला?
आई अगं प्लीज.
कधीच कसा वेळ नसतो तुला. ए नेहा, ऐक ना, तुझं नाव घालूया का वधूवर सूचक मध्ये?
काय?
अगं तू आता एवढे दिवस बाहेर होती शिकायला, तिथे काही जमवलंयस का?
अच्छा, म्हणजे त्यासाठी शिकायला पाठवलं होतं का मला बाहेर?
अगं वेळच्या वेळी लग्न झालं तर बरं असतं ना.
काय वेळच्या वेळी?
अगं म्हणजे काय, तुझ्या वयाची होते तेव्हा मला 2 मुलं झाली होती, तू आणि दादा. 4 वर्षाची होतीस तेव्हा तू.
आई त्यात काय करतो तू आई, पोरं कोणालाही होतात.
वयाचा प्रश्न येतो ना, मूल उशिरा होणं म्हणजे सगळं त्रासदायक असतं.
त्या जुन्या बायका करायच्या ना तसं करू नकोस. जरा तुझ्या जवळ येऊन बसले की तू कटकट करणार आहेस का? जाऊ का मी बाहेर निघून?
आगाऊपणा करू नकोस हं. जरा कुठे जरा प्रेमाने बोलायला यावं तर.
ए रडू बिडू नकोस हा, नाटकं नुसती.
अगं तुझी काळजी वाटते म्हणून मागे लागते ना. तुला लग्नच नाही का करायचंय? एकटी राहणार आहेस? राहू शकशील? बघ कोण योग्य वाटतंय मग ठरव. हे बघ, मला माहितीये आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. ज्या पहिल्या स्थळाकडनं होकार येईल त्याच्याशीच लग्न करायचं. तुला आवडेल त्याच्याशी बोल, भेट, मग ठरव. आता यात काय चुकीचं सांगतेय नेहा?
उठल्यापासून झोपेपर्यंत सतत हीच कटकट, लग्न कर लग्न कर. आई ही सिस्टम ना मुळातच मुलींसाठी सुटेबलच नाहीये. म्हणजे दुसऱ्याच्या घरी जाऊन मोलकरीण आणि स्वयंपाकीण होणं ना मला नाही चालणार. मी माझं माझं मिळवते, मी काही दुसऱ्यावर अवलंबून नाहीये. म्हणजे मी पूर्ण वेळ नोकरी करणार, माझा नवरा मला घरकामात पूर्ण वेळ मदत नाही करणार हे मला नाही चालणार. म्हणजे केवळ तो पुरुष आहे म्हणून त्याला जास्त अक्कल आहे का? हे मी नाही मानत.
माणूस म्हणून मला जगता येणार नाहीये का? परंपरा म्हणून त्या चौकटीत कोंबलं जाणार मला, हे मी होऊ नाही देणार आहे आई. माझ्या मागे लागतेस ना सारखी, लग्न कर लग्न कर, जशी तुझी आई तुझ्या मागे लागली असेल. पण मला खरं खरं सांग आई, तू केलंस ना लग्न, तुझं काय भलं झालं ग?
मला तू मिळालीस ग.